धुळे शहराचे माजी आमदार फारूक शाह यांनी त्यांच्या कार्यकाळात केलेल्या विकासकामांमुळे आणि महिला सक्षमीकरणाच्या धोरणांमुळे प्रभावित होऊन आज शहरातील शेकडो महिलांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अल्पसंख्याक महिला आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला. शगुफ्ता मिर्झा यांच्या नेतृत्वाखाली हा भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आगामी धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर झालेला हा पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेससाठी एक मोठे राजकीय यश मानले जात आहे. यावेळी बोलताना अनेक महिलांनी सांगितले की आमदार फारूक शाह यांनी आपल्या कारकिर्दीत केवळ विकासाचे राजकारण केले नाही, तर समाजातील दुर्बळ आणि गरजू घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विशेष प्रयत्न केले. शहरातील विधवा, परित्यक्ता आणि अपंग महिलांना अन्नधान्याची अडचण भासू नये यासाठी त्यांनी पुढाकार घेऊन पिवळे रेशन कार्ड बनवून दिले. यामुळे हजारो कुटुंबांना मोठा आधार मिळाला. त्याचबरोबर शासनाच्या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ शेकडो गरजू महिलांपर्यंत पोहोचवून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनविण्यात शाह यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. बालसंगोपन योजनेच्या माध्यमातूनही अनेक मातांना त्यांनी आधार दिला. त्यांच्या याच कार्याची पोचपावती म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत असल्याचे मत नव्याने प्रवेश केलेल्या महिलांनी व्यक्त केले. शगुफ्ता मिर्झा यांच्या नेतृत्वात झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते श्याम सनेर, सुनील तात्या नेरकर, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष नाजिम दादा, अल्पसंख्याक शहराध्यक्ष माजिद अन्सारी, रवींद्र आघाव, अझहर सय्यद, रफिक पठाण, दीपश्री नाईक, शहराध्यक्ष फातेमा अन्सारी, राष्ट्रवादीचे सचिव कैलास चौधरी, रईस काझी, ताहिर मिर्झा यांच्यासह पक्षाचे इतर अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सामूहिक पक्षप्रवेशामुळे शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
आज धुलिया शहर के माजी आमदार फारूक साहब के नेतृत्व के अंदर यहाँ के मुस्लिम महिलाओं ने, 100 महिलाओं के ऊपर महिलाओं ने अजीत दादा के कामों को देखते हुए राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में प्रवेश किया है. मैं उनका तहे दिल से इस्तकबाल करता हूँ और आने वाले 24 तारीख को हमारे पार्टी के सर्वेसर्वा अजीत दादा पवार साहब, इन्होंने जो मुस्लिम समाज के, अल्पसंख्यक समाज के लिए जो काम किया है पूरे महाराष्ट्र के अंदर, उसका लेखा जोखा बताने के लिए और लोगों के मसले मसाइल हल करने के लिए हमारे प्रदेश अध्यक्ष आदरणीय आमदार दिलीप नायकवाड़ी साहब ये आने वाले हैं. तो मैं सभी धुलिया और धुलिया ग्रामीण से सभी हजरात को गुजारिश करूँगा कि अल्पसंख्यक मेळावे को कामयाब बनाइए और यहाँ पर जितने जिन्होंने प्रवेश किया उनका भी तहे दिल से मैं इस्तकबाल करता हूँ और अपने.